तुका म्हणे गुण चंदनाच्या अंगी, तैसे तुम्ही जगा संतजना. जगद्गुरु तुकोबांच्या संत वचनाप्रमाणे जगणारी माणसं या जगात अभावानेच आढळतात, कारण सज्जन माणसं ही संकटांना कधीच घाबरत नाही. अगदी कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेचे निवृत्त उपअभियंता धोंडीबा गोविंद कातकर यांच्यासारखे. धोंडीबा कातकर यांचा 58 वर्षांचा हा खडतर प्रवास जितका थक्क करणारा तितकाच प्रेरणादायी. त्यांच्या आयुष्यात जसं गरिबीचं भयान ऊन होतं, तशी वारकरी कुटुंबाच्या संस्काराची सावलीही आहे.
आयुष्य म्हणजे ऊन सावल्यांचा खेळ आहे. कधी सुख येतं, कधी दुःख येतात. आलेल्या संकटावर मात करून पुढे जाणं म्हणजेच जीवन. मला वाटतं आपलं आयुष्य एखाद्या दिव्यासारखं पाहिजे. स्वतः जळून दुसऱ्याला प्रकाश व सुगंध देणं गरजेचं आहे.
कोल्हापूरच्या आजरा तालुक्यातील पेद्रेवाडी या छोट्याशा गावातील शेतकरी जनाबाई आणि गोविंदा या वारकरी दाम्पत्याचा हा दोन भाऊ आणि एक बहिणीनंतरचा मुलगा. उत्कर्षाची ओढ आणि त्याला कष्टाची जोड यामुळे धोंडीबांनी आपल्या कुटुंबाला गरिबीतून बाहेर काढण्याचं स्वप्न उराशी बाळगलं होतं. पेद्रेवाडीच्या विठ्ठल मंदिरात भरणाऱ्या शाळेत प्राथमिक शिक्षण पूर्ण करणाऱ्या हुशार धोंडीबांनी 10वीपर्यंत पहिल्या क्रमांकावरचा हक्क कधीच सोडला नाही. लहानपणापासूनच स्थापत्याची आवड असणाऱ्या धोंडीबांनी 1994 साली शासकीय तंत्रनिकेतन कोल्हापूर येथून स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक अभ्यासक्रम पूर्ण केला आणि नोकरीच्या शोधात थेट मुंबई गाठली. हातात डिग्री होती पण राहायला जागा नव्हती, म्हणूनच डिलाईल रोड येथील पेद्रेवाडी ग्रामस्थ मंडळाच्या खोलीत आश्रय घेतला. पुढे त्यांनी टिटवेल इंजिनियर्स या खाजगी कंपनीच्या माध्यमातून हिंदुस्तान लिव्हर लिमिटेड, निरलॉन सारख्या मातब्बर कंपन्यांमध्ये पर्यवेक्षक म्हणून काम केलं. पण स्वस्त बसतील ते धोंडीबाच कसले. या दरम्यान नोकरी करत असताना भगुबाई मफतलाल पॉलिटेक्निक येथून पार्ट टाइम इंजिनिअरिंगची पदविका देखील त्यांनी प्रथम श्रेणीतून उत्तीर्ण केली. या सगळ्या यशामागे त्यांच्या आईचं काकणभर श्रम हे अधिकच होतं. मात्र सुखाचे दिवस आल्यानंतर ती ते भोगायला राहू शकली नाही, ही सल कायम धोंडीबांच्या मनाला सलत राहिली.
सन 1991 साली त्यांनी कल्याण महानगरपालिकेत तांत्रिक सहाय्यक पदावर नोकरी मिळवली व ते अंबरनाथ विभागात रुजू झाले. 1992 साली कल्याण महानगरपालिकेतून अंबरनाथ नगर परिषद स्वतंत्र झाली. त्यानंतर 1996ला कल्याण डोंबिवली महापालिकेतच त्यांची बदली झाली. 1997 साली कनिष्ठ अभियंता या पदावर पदोन्नती मिळाली, तर 2022 रोजी ते उपअभियंता बनले.
प्रशासकीय सेवेत काम करत असताना आपल्याला प्रामाणिकपणे काम करावं लागतं. इथे येणारा प्रत्येक नागरिक हा त्याची काहीतरी समस्या असते, त्याचमुळे इथपर्यंत कार्यालयात येत असतो. आलेल्या तक्रारीवर साईट पाहणी करून त्याचं निरसन केल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो अवर्णनीय असतो आणि त्याला आनंद मिळाल्यानंतर आपल्या मनाला समाधान भेटत असतं की आपण जो पगार घेतो त्याचं चीज झाल्याचं आपल्याला समाधान वाटत असतं. इथपर्यंत आपण जे काम करत आलो ते आईवडिलांची पुण्याई, आपली प्रामाणिकपणा, सचोटीनं काम करण्याची जिद्द, आपण आलेल्या संकटावर मात केलं की आपण निश्चितपणे यश आपल्या पायाशी लोळून घेत असतं. त्यामुळेच मी या पदापर्यंत पोहोचलो.
धोंडीबांनी प्रशासनाच्या माध्यमातून एकूण 33 वर्ष 4 महिने आणि 16 दिवस इतकी सेवा केली आहे. या कालावधीत त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग, भूमिगत गटार व जलनिस्सारण विभागात कल्याण डोंबिवली शहराच्या विकासात आपलं योगदान दिलं. आपल्या
काटकर आणि आम्ही एकत्रच लागलो. काटकर हे पहिल्यापासनं मेहनती आणि प्रत्येक प्रश्नाचा तळाशी जाऊन त्याच्या मूळ त्याच्यामध्ये तांत्रिक कुठले कमतरता आहे याचं सखोल ज्ञान घेऊन किंवा प्रत्यक्ष पाहणी करून ते संपूर्णपणे तडीस नेण्याचा त्यांचा स्वभाव आहे. माझ्याकडे काम करत असताना त्यांनी अमृत मलनिस्सारण प्रकल्पामध्ये काम केलं. ही शासनाची, केंद्र शासनाची योजना होती आणि त्या योजनेमध्ये जे नवीन भाग आपले डोंबिवली महापालिकेत तयार झाले, कोपर आणि मोठागाव ठाकुर्ली, या नवीन वस्तींसाठी त्यांनी मलवाहिनी नेटवर्क, नंतर त्याचं मलउदंचन केंद्र आणि मलउदंचन केंद्र ते मलप्रक्रिया केंद्रापर्यंतच्या रायझिंग मेनची कामं त्यांनी अगदी तांत्रिक कुशलतेने पूर्ण केलेली आहेत. मध्ये काही काही वेळा जागा मालकांचा जिथे जिथे इश्यू होता किंवा रोड कटिंगसाठी कोणाची जागा अक्वायर करण्यासाठी जे काही स्थानिक प्रयत्न करायचे असतात ते त्यांनी स्थानिक समन्वय साधून कुशलतेने पूर्ण केलेले आहेत. आणि मलनिस्सारणचं असं काम आहे की नवीन कामं दिसतात, पण मलनिस्सारणची वाहिनी हे जमिनीखाली असतात, त्यामुळे दिसून न येणारी कामं असतात, पण सर्वात जास्त आरोग्य हिताची तीच कामं असतात. त्यामुळे अशा या विभागात त्यांनी जे काम केलेलं आहे ते खरंच वाखाणण्याजोगं आणि महापालिका प्रती अत्यंत महत्त्वपूर्ण असं आहे.
आपल्या हातून शहरातील गोरगरीब जनतेची सेवा घडली ही आयुष्यातील त्यांची सगळ्यात मोठी समाधानाची पुण्याई ते मानतात. या सेवेदरम्यान त्यांना अनेक बरे वाईट अनुभव आले, परंतु आपल्या कामावरची निष्ठा आणि प्रामाणिकता त्यांनी कधीही सोडली नाही. त्यामुळे अनेक वरिष्ठ अधिकारी, लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, सहकारी यांच्याकडून त्यांचं नेहमी कौतुकच होत आलंय.
काटकर साहेब हे आमचे खूप जुने मित्र आहेत. जुने म्हणण्यापेक्षा 10-12 वर्षापासून आमचे घट्ट संबंध आहेत. एका ठिकाणी आम्ही जवळजवळ काम करतोय. त्यामुळे आणि काटकर साहेबांचा स्वभाव म्हणजे अतिशय मनमिळाऊ आणि सगळ्यांना सहकार्याने घेऊन पुढे जाणाऱ्यांमधला आहे. की ते म्हणजे एखादं काम त्यांच्याकडे गेल्यानंतर ते शक्यतोवर म्हणजे त्याचा पूर्ण व्यवस्थित त्याच्या म्हणजे व्यवस्थित पूर्ण करणार, ते त्याच्या मागे लागून घेणार, ते व्यवस्थितपणे करणार, सिस्टमॅटिक काम करून घेणार, असा त्यांचा म्हणजे लौकिक आहे त्यांचा काटकर साहेबांचा म्हणायला गेलं तर असा विषय आहे.
काटकर साहेब सुस्वभावी, शांत स्वभावाचे, मितभाषी आणि कमी बोलून जास्त काम करणारे हे आमचे स्नेही, अशी त्यांची ओळख सांगता येईल. हां, ड्रेनेज डिपार्टमेंटला असताना आम्ही बरोबर काम केलेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी अडचणी आल्या की आम्ही एकमेकांना विचारून प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा प्रयत्न केलेला आहे.
धोंडीबा कातकर यांच्या या संघर्षमय प्रवासात खऱ्या अर्थाने साथ मिळाली ती 16 मे 1993 साली विवाहबद्ध होऊन त्यांच्या आयुष्यात आलेल्या सहचारिणी संजीविनी कातकर यांची. या दोघांनीही आपल्या तडजोडीच्या संसारातून गावचा गणगोताचा डोलाराही मोठ्या शिताफीने सांभाळला.
ह्या 31 वर्षाच्या प्रवासामध्ये खूप सुख आली, दुःख आली. ती सुख दुःख आम्ही दोघांनी खूप म्हणजे दोघांचे विचार एकत्र येऊन आम्ही ती निभावली. माझे पती खूपच म्हणजे प्रेमळ आहेत, तसेच मितभाषी आहेत, कुटुंबवत्सल तर खूपच आहेत. कुटुंबासाठी सतत झटत असतात. तसेच ते आजूबाजूचे म्हणजे आपले गावकरी असतील त्यांच्यासाठीही किंवा आपले नातेवाईक आहेत त्यांच्यासाठीही पटकन काही आपल्याला समजलं तर पटकन धावून जातात. हा आमचा प्रवास चालू असताना मला असा प्रेमळ पती, कुटुंब वत्सल आणि मला समजून घेणारे मिळाले, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल मी खूप भाग्यवान समजते की मला असे पती मिळाले.
आज आपल्या अक्षय आणि अथर्व या दोन मुलांना उच्च शिक्षित करून त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलंय आणि तितकाच जीव त्यांनी आपली मानसकन्या उत्कर्षा हिला देखील लावलाय.
असं म्हणजे त्यांची कधी अशी भीती वाटली नाही, कारण की ते असं स्ट्रिक्ट नाही आहेत, म्हणजे ॲज अ फ्रेंडली राहतात. आणि ते आपले म्हणजे असं माझ्यासाठी तर आयडल आहेत आणि खूप काळजी घेतात सगळ्यांचीच, माझीच नाही सगळ्यांचीच. म्हणजे आता जनरली कसं असतं की मोठा मुलगा, पहिला मुलगा तर जास्त असतं, पण तसं काय नाही आहे. छोटा भाऊ आहे, परत मानस कन्या आहेत, तिच्यासोबत पण तसेच वागतात ते, त्यांची भावना तशीच आहेत मम्मीबद्दल पण. आणि मला प्रचंड अभिमान आहे की मला असे चांगले बाबा मिळाले, जे म्हणजे माझा फ्रेंड पण आहेत, फिलॉसॉफर पण आहेत आणि कुठे काही प्रॉब्लेम्स असतील तर गाईड करतात ते मला आणि नेहमी माझ्या डिसिजन्सला सपोर्ट करतात.
असं पप्पांचं आणि माझ्यामधलं कनेक्शन एकदम फारसं खूप समजून घेणार आहे, एकदम म्युच्युअल अंडरस्टँडिंग आहे. पप्पा फ्रेंडली पण आहेत आणि पप्पा असे स्ट्रिक्टली पण आहेत, समजून घेतात एकदम मस्त. लहानपणापासून एकदम लाडलेला आहे मी, तर मग सर्वात जास्त प्रेम तर माझ्यावरच आहे पप्पांचं.
बाबा पहिले नोकरीला होते तर ते आम्हाला फिरायला जास्त वेळ द्यायचे नाही, पण आता त्यांचा संपूर्ण वेळ आमचा आहे. I am proud of you Baba, you are the best Baba in the world.
अभंगाची गोडी असणाऱ्या धोंडीबा कातकर यांना शांत व जीवनाचे तत्वज्ञान व्यक्त करणारी गाणी आवडतात. आपले मित्र, आपलं कुटुंब आणि आपल्या गावच्या मातीवर नितांत प्रेम करत राहणं त्यांना आवडतं. त्यांना माणसं जोडायला आवडतं.
काही नाती ही रक्तांच्या नात्यापेक्षा वेगळी असतात आणि त्यातलेच एक हे माझं कुटुंब आहे. आणि गेल्या 16-17 वर्षापासून आम्ही एक परिवार म्हणून राहत आहोत आणि दादांचा जो स्वभाव आहे खूपच वेगळा आहे. कमी बोलणं, स्मितभाषी आणि आपण सगळ्यांना कसं घेऊन सगळ्यांसोबत कसं राहून काम करून घेऊ शकतो, आपला परिवार कसा राहील, या सगळ्या बाबतीत त्यांचं खूप मोठं मार्गदर्शन राहत असतं. त्यांच्या अनुभवाचा आम्हाला नक्कीच फायदा होईल.
धोंडीबांचं जीवन हे निर्मळ नदीप्रमाणे सतत खळाळत वाहत राहतं. द्वेष, मत्सर, लालसा यासारखे अवगुण काठावर फेकत ते पुढे जात आहेत आणि शुद्ध सद्गुणांचं पाणी घेऊन सतत वाहत राहत आहेत. आपल्या निस्वार्थी स्वभावाने नदीच्या काठावर येणाऱ्या प्रत्येक चांगल्या वाईट माणसांची ते निरंतर तहान भागवत जगतायत. म्हणूनच ते आज माणुसकीचा झरा ठरतायत.